ज्ञानदानाचा पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांची व्यथा ही संपूर्ण maharashtraने बघितलेली आहे. एकंदरीत जर आपण संपूर्ण maharashtraतील विनाअनुदानित अर्थातच अंशतः अनुदानित शिक्षकांचा जर विचार केला तर जवळपास 63,000 असे शिक्षक बांधव आहेत की ज्यांना अजूनही पूर्ण वेतनाची अपेक्षा ही सरकारकडे लागलेली आहे. अनेक प्रकारचे आंदोलनं हे विनाअनुदानित म्हणजेच अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांकडून केले जात आहेत, परंतु असं असलं तरी वारंवार प्रत्येक अधिवेशनाकडे अंशतः अनुदानित शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. सरकारनं लवकरात लवकर विनाअनुदानित बांधवांची व्यथा ही ऐकावी आणि केवळ सकारात्मक आहोत असे न करता प्रत्यक्षात त्यांना वेतन सुरू करावे अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून केली जात आहे. अत्यल्प वेतन असल्यामुळे घराचा प्रपंच चालवणे देखील मोठे संकट बनले आहे. अनेक बांधव हे आता सेवानिवृत्त झाले आहेत. वारंवार आंदोलन करून या शिक्षकांना न्याय मागावा लागतो. त्यामुळे सरकारनं या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर पूर्ण वेतन सुरू करावे असा सूर आता शिक्षकांकडून व्यक्त केला जात आहे. आता शिक्षकांच्या या प्रश्नाकडे सरकार कशा प्रकारे बघते हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Express News Marathi, Mumbai.
निधी द्या, निधी द्या, अजित दादा निधी द्या, निधी द्या, निधी द्या, अजित दादा निधी द्या, निधी द्या, निधी द्या.
Yeah.